कोथरूड परिसर पुन्हा एकदा खुनाच्या घटनेनं हादरला आहे. रविवारी मध्यरात्री कोथरूडमधील शास्त्रीनगर परिसरात एका बावीस वर्षीय तरुणाचा अतिशय निर्घृणपणे खून करण्यात आलाय. सुरुवातीला त्याच्यावर गोळी झाडली, मात्र गोळी न लागल्यानं तलवार, कोयते यासारख्या घातक शस्त्रानं अनेक वार करत या तरुणाला अतिशय निर्घृणपणे संपवलंय. गौरव अविनाश थोरात असं या खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. माझ्यासोबत पोलीस उपायुक्त संभाजी कदम सर आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. सर, काय झालं नेमकं? अतिशय क्रूरपणे या तरुणाची हत्या करण्यात आली.
काल संध्याकाळी साडेबाराच्या दरम्यान या ठिकाणी दत्त मंदिर आहे, त्या ठिकाणी यातील जो मयत आहे गौरव थोरात आणि त्याचे काही अ, जे या ठिकाणी राहतात त्यांचा आणि अ, यातील बाकीचे काही आरोपी आहेत त्यांचा पूर्वीचा वाद होता. ते पण मागच्या दोन तीन गल्ले कैलास मित्र मंडळ या ठिकाणी राहतात. तो तो वादाचं परिवर्तनानंतर काय काल एक अ, यातले आरोपी आहे आणि एका आरोपीच्या अ, पत्नीशी काही वाद झाला होता, त्याच्यावरून एनसी पण दाखल होती. त्या घटनेच्या अनुषंगाने याच्यामध्ये येथील जे मयत आहे पूर्वीच्या वादावरून त्या कैलास मित्र मंडळाच्या त्या ठिकाणी राहणारे काही अ, व्यक्ती आहेत, आठ ते दहा लोकांनी, त्यात काही मायनर पण आहेत, त्या लोकांनी काल या ठिकाणी येऊन अ, गौरववरती वार केले. त्या वारामध्ये त्याला सिरियस तो होता. त्यानंतर त्याला आपण अ, सह्याद्री हॉस्पिटल डेक्कन या ठिकाणी ऍडमिट केलं. रात्री उशिरा त्याला परत अ, त्याची तब्येत बिघडली आणि त्या ठिकाणी त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर ससून हॉस्पिटलला आपल्या पुढची कारवाई पोलीस करत आहेत.
तर सर, या संपूर्ण प्रकरणात एकूण दहा आरोपी आहेत अशी माहिती समोर येते.
त्याच्यामध्ये
यातील किती आरोपींना आपण अटक केली?
आतापर्यंत आपण आठ आरोपींना अटक केली. याच्यामध्ये एक दोन मायनर पण आहेत आणि बाकीचे एक आरोपी अजून बाकी आहे अटक करण्याचा. ते सर्व आरोपी पोलीस तात्काळ याच्यामध्ये अ, ताब्यात घेत आहेत आणि बाकीचे जे गुन्ह्यात वापरले ज्या काही वस्तू आहेत, अ, तलवारीने त्याच्यावर वार झाले होते आणि काही घातक हत्यार पण होते, ते सर्व हत्यार आणि बाकीचे सर्व अ, पोलीस त्या पुढच्या कारवाईमध्ये अ, पुढची कारवाई करत आहेत. परंतु यातील सर्व आरोपी पोलीस लवकरात लवकर अटक करतील.
सर, या संपूर्ण प्रकरणात एकूण दहा आरोपी आहेत, मात्र जो प्रमुख आरोपी आहे दिनेश भालेराव याचा आणि मयत गौरव तो देखील राग आहे.
अ, तो एक तो एक त्याला अँगल आहे. पूर्वी अ, नोव्हेंबर अ, चोवीस चोवीस अ, चोवीस अ, साली म्हणजे नोव्हेंबर महिन्यामध्ये चोवीस तारखेला याचा वाद झाला होता. त्याच्यावर गुन्हा पण दाखल होता. याच्यामध्ये जे मयत आहे त्या मयतावरती गुन्हा दाखल होता आणि त्याच्या पुढची प्रिव्हेंटेशन पोलिसांनी केली होती. तो एक अँगल आहे. आणि प्लस काल अ, याच्यातली दुसरा एक आरोपी, त्या आरोपी
आताच मला विचारायचं सर, याचा दुसरा एक आरोपी आहे राकेश सावंत, याच्या पत्नीला आरोपी गौरव याने मारहाण केलं अशी देखील माहिती समोर येते.
तशी तक्रार आपल्याकडे दाखल आहे, एनसी पण दाखल आहे. तर त्याचा तो एक अँगल आहे आणि पूर्वीचा वाद हा सुद्धा एक अँगल आहे. परंतु पोलीस सर्व अँगलने याच्यामध्ये नक्की कारण काय आहे तपास करत आहेत. यातील आरोपी अटक झालेला आहेत, एक आरोपी बाकी आहे, बाकीचा तपास पुढील कोथरूड पोलीस स्टेशन करत आहे.
खरं तर रविवारी मध्यरात्री हा संपूर्ण प्रकार घडला. मयत गौरव हा काही मित्रांसोबत शास्त्रीनगर परिसरात बसला होता. त्याचवेळी अचानक आलेल्या आरोपींनी त्याच्यावर हल्ला केला. सर, यात सुरुवातीला बंदुकीतून गोळी झाडली, पण गोळी न लागल्यानं त्यांनी परत कोयत्यानं वार केले.
याच्यामध्ये घटनास्थळावर आपल्याला कंट्रीमेड पिस्टल पण मिळालेलं नाही, पण त्याचा वापर झालेला नाही. परंतु याच्यावर सगळे वार जे आहेत किंवा जे जखमा आहेत त्या घातक हत्यारं आहेत, म्हणजे तलवारी आहे किंवा अ, अ, सत्तूर वगैरे असे प्रकारचे वार आहेत. बंदुकीचा किंवा त्या फायरआर्मचा वापर या ठिकाणी झालेला नाही.
ओके, तर आपण पाहू शकता कोथरूडच्या शास्त्रीनगरमध्ये रविवारी मध्यरात्री पुन्हा एकदा खून झाला आणि खून झाल्यानंतर अवघ्या काही तासात पोलिसांनी यातील आठही आरोपींना जे आहे ते ताब्यात घेतलंय. पुण्याहून किरण शिंदे, लोकमत व्हिडिओ.